कोर्टासमोर गेलो कोर्टाला विनंती केली की, की मला जायचं आहे आणि आजच्या दिवस मला परवानगी द्या आणि इथे एक सुद्धा चेअरमन नाही एमडी सोडून द्या काय अधिकारच नाही पहिला ही स्थगित करा दुसरी तारीख सांगा आणि नाही नाही का म्हणा मग काय गंमत चालू मला सांगा पंधरा तारखेला कारखाने सुरू झाले आज तारीख नऊ आहे चौदा दिवसाच्या आत एफआरपी आर द्यायची होती ज्यांनी दिली नाही त्यांना तुम्ही काय कारवाई करणार आहे काय कारवाई करणार तुम्ही त्याच्यावर ठरवणी काय एफआरपी कोणी सरकडे तो काय सांगा मला उत्तर द्यायचं प्रशासनाचा पण गैरविषय आहे आणि कारखानदारांचा सुद्धा गैरविषय आहे नमस्कार मला सांगत होता या ठिकाणी या सन्मानचं मला उत्तर द्या कलेक्टर ऑफिसर एका बळती सामना करावा एका ब्रिटिश आणि ब्रिटिश आणि कलेक्टर उंचावर बसायचं बाकीच्या देशाला स्वातंत्र्य म्हणून पूर्ण झाली कलेक्टर हे जनतेचे सेवक आहेत आज जिल्हाधिकाऱ्यांनी ऊस दराच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्याचे चेअरमन आणि आंदोलन करणाऱ्या सर्व संघटनांची बैठक आयोजित केलेली होती या बैठकीमध्ये एकही -एक कारखानदार उपस्थित राहिलेले नाही एक दोन एम डी उपस्थित राहिलेले होते बाकी सगळे शेती खात्याचे कर्मचारी होते हा खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान आहे साखर कारखान्याच्या चेअरमनंना आणि प्रमुखांना एवढा माज आलेला असेल तर हा माज उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही हे त्यांनी ध्यानात ठेवावं आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की बैठक स्थगित करा पुन्हा ज्या बै भाई, जी बैठक होईल त्या बैठकीला जर कारखानदार आलेले नाहीत तर त्यांना काळ्यावर कसं आणायचं हे चा। आम्हाला चांगलं कळतं आम्ही त्या पद्धतीला त्यांना वटनेवर आणू परंतु साखर कारखानदारांचा हा जो मस्तवालपणा आहे हा मस्तवालपणा मोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हे त्यांनी ध्यानात ठेवावं